तर नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर वारी विधानसभेची लढाई अस्तित्वाची या भागामध्ये आपण तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघाचा दौरा करतोय आणि या दौऱ्यामध्ये आपण आज आलेलो आहोत कवठे महांकाळ तालुक्यातील आगळगाव या गावी.
वातावरण काय दोन्ही सारखंच आहे.
पस्तीस वर्षात आबांनी काय केलं ना असं जी म्हणतात, पण पस्तीस वर्ष आबा आमच्या तालुक्याला नव्हतेच हो.
हा.
दोन हजार नऊ.
एक भाकरी आहे की दोघं अर्ध्या अर्धे लागले खायला, कोण जास्त खाईल कोण कमी खाईल, याच्यावर चाललंय या.
हम्म. हा.
युवकांकडे तारण ठेवायला सध्या काय नाही, कारण वडिलांची शेती आहे, त्याच्यावर सोसायटीची पीक कर्ज आहे तेच.
बरोबर.
त्यामुळे बँक कर्ज देत नाही.
हा.
त्याच्यासाठी त्यावर काय तर पर्याय काढला पाहिजे शासनानं.
काय आता दोन्ही पण वातावरण टाईट आहे आता.
बारक्या गाड्या आल्या आहेत, त्यामुळं आता शाळेची पोरं सुद्धा मोटरसायकलच घेऊन यायलेली आहेत.
हे मराठा आरक्षणाची मागणी कधीपासून चालू आहे?
क्षेत्रफळानं आगळगाव ही सांगली जिल्ह्यात दोन नंबरचं क्षेत्र आहे.
ती पंचवीस वर्षाच पोरगा आहे, ती काय करेल?
हा.
वातावरण चांगलं आहे की रोहित पाटला चांगला आहे.
म्हणजे तुमचं मत कोणाला आहे?
संजय काका.
आणि निवडून कोण येणार मग?
संजय काका.
कोण निवडून येईल यातलं?
दोघांपैकी एक येणारच.
हा.
भरतीचा नाद करताना किंवा नोकरीची तयारी करत असताना दुसरं पण काय तर आपली व्यवसायाची तयारी पाहिजे, जेणेकरून तिकडं काम नाही झालं तर इकडं काम करता येईल.
काय म्हणते वार?
हाय, बरं आहे की आता असं सुटलंय आता का आता परवापासून.
गाव पातळीवर किंवा स्थानिक पातळीवरचं राजकारण न बघता आम्हाला राज्यात काय चाललंय ते आम्ही विचार करतोय.
हा.
स्टॉक टेक गुरुजी नावचं आमचं युट्यूब चॅनल आहे.
मला शंभर टक्के असं वाटतं की आम्ही त्या मतदारसंघात जन्माला आलो ते आमचं भाग्य.
अनुदानाचा विषय कसा आहे, त्याच्यात भरपूर क्युरी आहेत.
संजय काका आणि घोरपडे सरकार.
हा. बर.
रोहित दादा येईल.
बरोबर.
पण अंडर करंट रोहित कामाचा माणूस आहे, त्याला संधी द्यायलाच पाहिजे.
त्यासनी वाटते माझा हे आमदार काम करेल, तो आमदार काय तर काम करेल, त्याच्या खाली त्यांची चार ते पाच वर्ष फुकट जाते ती.
बरं. हं.
तर त्यांनी वळखायचं आपलं काम होतंय का नाही आणि ती बघून त्यातनं लवकरच माघार येऊन आपलं आपल्या करिअरकडे ध्यान दिलं पाहिजे लोकांनी.
सगळ्यांनी या तरुण असा युवक आहे, ह्या अशा माणसाला थोडं सगळ्यांनी साथ दिली पाहिजे असं मला तर वाटतं.
वातावरण कोणाचं घेऊन शिकात टाकायचा आणि होईल मोकळं.
हा. तर मित्रांनो, आपण होतो तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघाच्या दौऱ्यावरती आणि आज आपण आलो होतो कवठे महांकाळ तालुक्यातील आगळगाव या गावी. वारी विधानसभेची लढाई अस्तित्वाची या भागामध्ये आपण आलो होतो आगळगाव या गावामध्ये. तर आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन भागामध्ये नवीन गावामध्ये.